नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
अलख निरंजन कोलगेट दंतमंजन, ज्याचं डोकं करतो भनभन आणि मन करतो तळमळ,
जय.
होऊ शकते का र त्याचं मन तन्मन धन. अलख निरंजन कोलगेट दंतमंजन. देव तारी त्याला कोण मारी, तुका मले हरी हरी, अन चहापेक्षा दारू बरी, अन बोवाची बायको हाय घरी, अन बोवा फिरते दारोदारी. अलख निरंजन कोलगेट दंतमंजन. असा मी पुरुष मुक्त बाबा आहे. मला पुरुषांचा एक सहवास होत नाही आणि बायाशिवाय तर मी राहतच नाही. आणि मी अंतर्यामी नाराज आहे. उघडे बाबा की, उघडे बाबा की, अलख निरंजन कोलगेट दंतमंजन. आता आपण समाधी अवस्थेला आलं पाहिजे. या चौथुऱ्याजवळ बसले पाहिजे. आला दुखते दुखते खूपच त्रास. अलख निरंजन बोल बालिके,
बाबा पाया पडते.
पड पड बालिके.
बाबा
हा,
आधी माझे पैसे मला द्या.
अरे भोंदू बाबाची कशाला विटंबना करते बालिके? आणि मी तर स्वर्ग भ्रमण तपस्वी महाराज आहे.
तू आणि तपस्वी महाराज?
त्या दिवशी माझी तर लावणी चांगली अशा डोळे फक्काट फकाट पाहत होतास आणि आज साधू बाबा.
अरे मूर्ख बालिके, मले तू असा तसा बुवा समजू नकोस. मी इंद्राच्या दरबारी रात्रभर जप करणारा बुवा आहे आणि मी वातावरण शुद्ध करणारा बुवा आहे बालिके.
ते काही नाही, आधी मला माझे पैसे हवेत. हा, नाहीतर मी काय करीन माहिती का? तुमची लुंगी चोडून तुमच्या हातात देईन.
का कर अरा मालिके, असं मात्र बोलू नकोस. मी महान तपस्वी महाराज आहे.
बरं मग मी काय म्हणते, मग मला माझ्या होणाऱ्या नवऱ्यामध्ये त्याचं भविष्य सांगाल?
सांगतो ना बालिके, सांगतो. तुझ्या नवऱ्याबद्दल काय तर तुझ्याबद्दलही सांगून टाकतो.
खरं?
अरे बालिके, पादुका.
शी महाराज काय बोलताय?
अरे बालिके, त्या पादुका नाही, तुझ्या पायातल्या चपला पादुका म्हणाल.
बर बर
वा वा, का बालिके, भविष्य पाहायचं आहे ना तुला?
ओ महाराज, असं असं.
मग
ओ महाराज घ्या.
वा, हा, हातावरून भाग्यरेषा करतात बालिके.
असं करू करू कोण भाग्य शौर्य करताय?
आम्ही महाराज तसेच बघतो बालिके.
हा, असे करू करू
तथास्तु. तुझं नाव काय बालिके?
लावण्या.
आ लाव ऐकून कसं मन प्रसन्न झालं बालिके.
महाराज हे काय करताय?
बालिके, या रेषा पुसलेल्या आहेत, त्याला मी बरोबर करीत आहे.
असं असं. पण भविष्य सांगणार ना?
सांगतो ना बालिके.
नाही दिलं तर हेच उलटी देईल.
बालिके, रास तुझी गुरुवार आणि गुरुवार तुझा वर्जिकवार. गुरुवारच्या दिवशी कधी नवीन कपडे घालू नकोस
महाराज
आणि मधल्या बोटांना कधीच दात घासू नकोस.
बालिके, तुझ्या या मधल्या बोटाला शनी आहे.
मग महाराज काही उपाय वगैरे
आहे ना बालिके, आहे.
मग सांगा की. अहो महाराज, मला ना कधी कधी मधी रात्री झोपच लागत नाही.
बालिके, कितवा महिना सुरू आहे?
हा म्हणजे
मी म्हणतो कितवा महिना सुरू आहे?
बुवा
बालिके, विपरीत अर्थ काढू नकोस. तुला किती महिन्यापासून झोप येत नाही हे म्हणायचं होतं मला.
लगभग दोन महिने झाले महाराज.
कुडकुच कदम अगडम बगडम कुडकुच कदम सूत्रम सूत्रम भोलम भालम कुचम काचुम कुचम काचुम.
बुवा, ही कुठली भाषा मला काहीच समजलं नाही.
बालिके, ही आमची बोवाची भाषा आहे आणि तुझ्या घरात अघोरी वास शक्ती वास करीत आहे. त्यासाठी तुला मा तुझ्या पलंगासाठी मला काहीतरी बंदोबस्त करावे लागेल, काहीतरी प्राथमिक उपचार आहे ना.
आहे का बुवा? मग करा की.
बालिके डोळे मीट, बालिके डोळे मीट आणि माझा घंटा हातात पकड.
काय
हा घंटा हलवल्याने तुझे शनी गायब होऊन जाईल.
असं म्हणता?
तुला जेव्हा जेव्हा जाग येईल ना बालिके, तेव्हा हा घंटा हलवत जायचा. बालिके, जानी जानी माझा घंटा हलविला त्याला सुख प्राप्त झालेले. तसा तू हा घंटा जेव्हा जेव्हा जाग येईल ना तेव्हा तेव्हा हलवत जा.
असं बर बाबा, असंच ना
होय, हाच तो माझा विराट रूप.
बुवा? अहो माझं हातपाय पण खूप दुखतात आणि तोंडाला चव पण नाही.
घाबरू नकोस बालिके, त्या रोगाचं ब्राह्मण उपाय आहे माझ्याकडे. तुझे हातपाय दुखतात ना, मी देतो ती औषधी लावत जा. ही दोन चम्मच बिना पाण्याने घ्यायची आणि घेतल्यानंतर पाणी प्यायचं.
आणि तेही उठायच्या अगोदर आणि झोपाच्या नंतर.
मग सगळं थांबेल ना महाराज?
अवश्य थांबेल, काळजी करू नकोस बालिके.
पण महाराज हे घ्यायचं कसं हेच नाही समजलं.
बालिके, झोपायच्या अगोदर आणि उठायच्या लवकर.
बोवा झोपाच्या अगोदर समजलं, पण हे उठाच्या अगोदर कसं काय?
हा, ते तर तसंच आहे बालिके.
बर, ते जसं असेल तसं. मग सगळे थांबेल ना?
अवश्य थांबेल बालिके.
बर.
अलख निरंजन. जा बालिके आता.
कोलगेट म्हणजे हा घंटा घेऊन जाणार का?
कोल हा घेऊन जा बालिके, तो हलवत राहायचं बालिके रात्रंदिवस.
बर बुवा, येते मी.
अलख निरंजन, कोलगेट दंतमंजन.
बाबा, अ खरंच तुम्ही अंतर्यामी आहात? अ बाबा, माझा सांगा ना भविष्य.
तुला भविष्य बघायचं आहे,
होय बाबा.
त्यासाठी पैसे मोजावे लागतील.
अ बाबा, पैशाला कोण घुस खाते हो? आधी माझा भविष्य तर सांगा.
बैस मग इथे बैस. थांब थांब थांब, पादुका.
नको,
अरे पादुका म्हणतो, चपला ते चपला.
मी नको म्हणतो.
पादुका म्हणजे ते पायातील बुट, ते आधी बाहेर काढ आणि बघ.
अ बाबा, मला पोटाचा त्रास नाही आहे, तर मग कसा काढू मी पादुका? अ बाबा, तरी पण मी प्रयत्न करून पाहतो.
कर कर, प्रयत्न केल्याने यश मिळतो.
ओ ओ बाबा, नाही निघत.
आ निघते, प्रयत्न करायचं.
आ
मूर्ख बालका, माझ्या म्हणण्याचा प्रश्न तसं नव्हता. तुझ्या पायातील चपला बाहेर काढ आणि बघ.
असा हो बाबा.
हा, बेटा, तुझे नाव काय?
माझं नाव शेलार.
बेटा, रास तुझी तर कर्क आहे, वर्जिकवार तुझा गुरुवार. गुरुवार या दिवशी तू कठीण दाढी करू नकोस आणि गरम कपडा घालू नकोस आणि शनिवार या दिवशी काळा कपडा घालत जा आणि मटण मच्छी तर खाऊ नकोस आणि खाल्ल्याशिवाय तर राहू नकोस आणि दारू पाणी पिऊ नकोस आणि फुकटची भेटली तर सोडू नकोस आणि बाहेर कोणाला सांगू नकोस. आणि तुझ्या आयुष्यात खूप मोठा संकट आहे.
खरंच बाबा?
हो, तुझ्या भविष्यात फरक पुष्कळ मोठा फरक दिसून राहिला बुवा, म्हणून तुझे कोणतेही कार्य होऊन नाही राहिले. आणि यापासून तुले सुटका करायची असेल तर मोठं मोप जावं लागेल.
खरंच बाबा?
हो,
काय आहे सांगा.
करशील बालका?
होय बाबा.
बालका, गुबू शेकू का?
काय बोलता बाबा, गुबी गरम नाही होईल का?
अरे रे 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 रे, अरे मूर्ख बालका, गुबू शेकू का म्हणजे गु म्हणजे गुलवाल, शिव म्हणजे शेंदूर आणि बुक्का, याला गु बुबू शेकुका म्हणतात. शेंदूर, गुलवाल, बुक्का. बालका, आमच्या महाराजाच्या भाषेत असंच बोलतात. आणि हे तुला आणावं लागेल काळ्या कुत्रीचे मुरा
काळ्या कुत्रीला भुर सुद्धा राहतात बाबा.
बरोबर राहतात
असतील बाबा, मला काय माहित.
आणि उंदराच्या दुधाचा दही आणि पांढऱ्या माशांचा एक कप मोस आहे आणि सोबत चरबी आणायची,
कशाची बाबा?
कशाचीही भेट. हे सगळी सामुग्री आणून ठेव आणि मग ये.
हो बाबा, पण पैसे किती घेणार हो?
अकरा हजार एकशे एक रुपया. जा आता.
बाबा तोपर्यंत उदारीवर लिहून ठेवा.
भगवान तेरा भला करेगा, बाल बच्चे सुखी रहेगा. अलख निरंजन, कोलगेट दंतमंजन.